2019च्या लोकसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्रातील काही नेत्यांचं राजकारण संपलं असं बोललं जात होतं. त्यात शिवसेनेच्या anant geete यांचं नाव प्रामुख्याने घेतलं जात होतं. पण एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे अशी फूट शिवसेनेत पडली आणि या नेत्याने पुन्हा एकदा उभारी घेतली आणि पुन्हा त्यांना निवडणुकीची संधी मिळाली. त्यात सर्वात ज्येष्ठ नेते anant geete Shiv Sena Thackeray गटाचे रायगडचे उमेदवार झालेत. anant geete हे 2014 पर्यंत सलग 6 वेळा खासदार म्हणून निवडून आलेत. 2 वेळा ते केंद्रात मंत्री झालेत. पण 2019 मध्ये राष्ट्रवादीच्या सुनील तटकरेंनी रायगड लोकसभेचा किल्ला आपल्या ताब्यात घेतला. तसं पाहिलं तर 2014 मध्ये रायगडची लढाई sunil tatkare हे अगदी थोडक्यात हरले होते, पण 2019 मध्ये त्यांनी पराभवाचा वचपा अखेर काढलाच. आता 5 वर्षांनंतर परिस्थिती बदलली आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी दोन पक्षात दोन गट पडलेत. नेत्यांमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये आणि त्यांच्या पारंपरिक मतदारांमध्ये देखील उभी फूट पडले आणि रायगडमध्ये 2 फूट पडलेल्या पक्षात लढत होत आहे. तसं रायगडचा विचार केला तर मोदी लाट, ठाकरे, पवार यापेक्षा स्थानिक गणित आणि उमेदवारांचा प्रभाव निवडणुकीत जास्त दिसणार आहे. कारण आतापर्यंत गणित पाहिली तर इथे राष्ट्रीय मुद्द्यांपेक्षा स्थानिक समीकरणं निवडणुकीत फार महत्त्वाची ठरतात. आता तर नेते मंडळींनी पक्ष बदललेत, भूमिका बदलली आहे. anant geete यांनी तर जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं, त्यांचेच उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, तेव्हाच सर्वात आधी शरद पवार आणि राष्ट्रवादीवर टीका केली होती, तीही सत्तेत असताना. राष्ट्रवादीचा जन्मच काँग्रेसच्या पाठीत खंजीर खुपसून झालेला आहे. पवार आमचे नेते होऊ शकत नाहीत, आमचे नेते बाळासाहेब ठाकरे हेच आहेत, असं अनंत गीतेंनी जाहीरपणे ठणकावून सांगितलं होतं. एक प्रकारे काँग्रेस राष्ट्रवादीसोबत जाऊन शिवसेनेचं नुकसान कसं होतंय हेच सांगण्याचा प्रयत्न त्यांनी तेव्हा केला होता. पण त्यावेळी शिवसेनेने संजय राऊत यांनी अनंत गीतेंच्या वक्तव्यापासून 4 हात लांब राहत गीतेंनाच एकटं पाडलं होतं. त्यामुळे मधल्या काळात anant geete हे प्रचंड नाराज होते, अडगळीत पडलेले होते. मतदारसंघातही ते सक्रिय नव्हते. तर दुसरीकडे विद्यमान खासदार आणि राष्ट्रवादीचे संभाव्य उमेदवार असलेले sunil tatkare हे 5 वर्षांपासून सत्तेत आहेत आणि मतदारसंघात सुद्धा चांगलेच सक्रिय राहिलेले आहेत. जातीपाती पलीकडे जाऊन त्यांच्याशी माणसं जोडली गेलेली आहेत. त्यांच्यासोबत त्यांच्या कन्या आदिती तटकरे या सुद्धा मधला काळ सोडला तर मंत्री आहेत. त्यांचाही मतदारसंघात चांगला प्रभाव आहे. त्यामुळे तटकरे विरुद्ध गीते यांच्यातील लढत स्थानिक नेते आणि स्थानिक प्रश्न, स्थानिक समीकरणं यावर बरीच अवलंबून आहे. सुनील तटकरेंचा विचार केला तर स्वतः खासदार म्हणून sunil tatkare हे मतदारसंघात चांगले सक्रिय राहिलेले आहेत. मुलगी मंत्री, स्वतः काही काळ मंत्री असल्यामुळे स्थानिक प्रशासनावर चांगली पकड त्यांची आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेवर देखील सुनील तटकरेंचंच वर्चस्व पाहायला मिळतं. विशेष म्हणजे तटकरेंना सर्वधर्मीय, सर्व समाजातील लोकांमध्ये जनमान्यता आहे. मतदारसंघात तरुणांपासून ते ज्येष्ठांपर्यंत असलेला संपर्क आणि सातत्य या तटकरेंच्या जमेच्या बाजू आहेत. शिवाय विकास कामं असतील, त्यांचं व्हिजन असेल, त्यातही ते नेहमीच इतरांपेक्षा वरचढ पाहायला मिळतात. तर दुसरीकडे अनंत गीतेंच्या मदतीला शेकाप, काँग्रेस असले, ठाकरे असले तरी मतदारसंघात सक्रिय नसणं, ज्या कुणबी समाजातून ते येतात त्याच समाजाची गीतेंवर असलेली नाराजी, शरद पवारांबाबत केलेलं वादग्रस्त वक्तव्य, AR अंतुलेंचा हिरवा साप म्हणून केलेला उल्लेख, त्यामुळे कोकणी मुस्लिमांमध्ये गीतेंबद्दल तीव्र नाराजी आहे. या सर्व गोष्टींचा फटका अनंत गीतेंना निवडणुकीत बसू शकतो. आता ठाकरे त्यांना कशी मदत करतात त्यावर त्यांची निवडणुकीची गणितं अवलंबून आहेत. विधानसभा निहाय विचार केला तर रायगड लोकसभा मतदारसंघात महायुतीचं वर्चस्व पाहायला मिळतं. पेणमध्ये भाजपचे रविशेठ पाटील हे आमदार आहेत. अलिबागमध्ये शिवसेना शिंदे गटाचे महेंद्र दळवी हे आमदार आहेत. श्रीवर्धनमध्ये त्यांच्या कन्या अदिती तटकरे या आमदार आहेत, त्या विद्यमान मंत्री देखील आहेत. महाडमध्ये शिवसेना शिंदे गटाचे भरत गोगावले हे आमदार आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातील 2 मतदारसंघ यात येतात. तिथे दापोलीमध्ये योगेश कदम आमदार आहेत, तर गुहागरमध्ये शिवसेना ठाकरे गटाचे भास्कर जाधव हे आमदार आहेत. त्यामुळे महायुतीच्या आमदारांचं वर्चस्व या मतदारसंघात पाहायला मिळतं. गोगावले आणि तटकरे यांच्यात संघर्ष असला तरी सध्याची राजकीय परिस्थिती पाहता गोगावलेंकडून तटकरेंना ऐनवेळी मदत होऊ शकते, तसा आदेशही दिला जाऊ शकतो. दुसरीकडे दापोलीत माजी आमदार सूर्यकांत दळवी यांनी शिवसेना सोडून भाजपात प्रवेश केला. शेतकरी कामगार पक्षाची ताकद इथे कमी होताना दिसते. भास्कर जाधव सुद्धा गेले काही दिवस नाराज आहेत. तटकरेंचे ते जुने सहकारी आहेत, त्यामुळे भास्कर जाधवांची छुपी मदत तटकरेंना निवडणुकीत होऊ शकते अशी देखील चर्चा होते. तर अनंत गीतेंकडे त्यांची किती मतं कायम राहतील, भास्कर जाधव यांची किती मदत त्यांना निवडणुकीत होईल, शेकापची ताकद ही पूर्णपणे त्यांच्या मागे उभी राहते का, यावर देखील बरीच गणितं अवलंबून आहेत. या आधी झालेल्या लोकसभा निवडणुकीचा मुद्दा विचारात घेतला तर 2009 मध्ये शिवसेनेचे anant geete विरुद्ध काँग्रेसचे AR Antule यांच्यात लढत झाली होती. त्यात अनंत गीतेंना 4,13,000 मतं मिळाली होती, तर अंतुलेंना 2,67,000 मतं मिळाली होती आणि अनंत गीतेंचा 1,46,000 मतांनी विजय झाला होता. 2014 मध्ये तटकरेंसाठी राष्ट्रवादीने ही जागा काँग्रेसकडून स्वतःकडे घेतली, तेव्हा शिवसेनेकडून anant geete तर राष्ट्रवादीकडून तटकरे रिंगणात होते. मोदी लाट असताना देखील तटकरे तेव्हा केवळ 2,000 मतांनी हरले होते. त्यांना काम करायला वेळही कमी मिळाला होता. गीतेंना 3,96,000 मतं तर तटकरेंना 3,94,000 मतं मिळाली होती. 2009च्या तुलनेत गीतेंचं मताधिक्य खूप कमी झालं होतं. 2019 मध्ये केंद्रात मंत्री असलेल्या गीतेंचा 31,000 मतांनी पराभव झाला होता. तेव्हा तटकरेंना 4,86,000 मतं मिळाली तर गीतेंना 4,55,000 मतं मिळाली होती. त्यामुळे गेल्या 3 निवडणुका जर पाहिल्या तर अनंत गीतेंना मिळणाऱ्या मतांची टक्केवारी ही कमी कमी होताना दिसते.
दुसरीकडे तटकरे कुटुंबियांचं विधानसभा असेल किंवा लोकसभा असेल, मतांचं प्रमाण हे वाढताना दिसतंय. तटकरे कुटुंबीय रायगड जिल्ह्यात राजकारणात प्रचंड सक्रिय आहेत. केवळ श्रीवर्धन नाही तर इतर मतदारसंघावरही त्यांचा प्रभाव आहे, त्यांची पकड आहे. जिल्हा परिषद, पंचायत समित्यांवर वर्चस्व आहे. विधान परिषदेवर त्यांचे पुत्र अनिकेत तटकरे हे आमदार आहेत, अदिती तटकरे मंत्री आहेत. त्यामुळे कामांचा ओघ त्यांच्या माध्यमातून हा रायगडमध्ये येत असतो. अनेक विकास कामं होत असतात आणि ते सक्रिय सुद्धा आहेत. शिवाय पक्षापेक्षा तटकरेंशी जोडलेला मतदार या जिल्ह्यात असल्यामुळे राष्ट्रवादीच्या फुटीचा परिणाम त्यांच्यावर विशेष असा होणार नाहीये. त्याउलट शिवसेनेची शिंदेसोबत येणारी मतं, भाजपची मतं तटकरेंसाठी फायद्याची ठरू शकतात. भास्कर जाधव हे अनंत गीतेंना मदत करतात की तटकरेंसाठी ऐनवेळी छुपी मदत करतात, त्यावर देखील बरीच गणितं अवलंबून आहेत. भाजपचे रविशेठ पाटील, सूर्यकांत दळवी यांची तटकरेंना मदत होऊ शकते, तर रामदास कदम, महेंद्र दळवी आणि गोगावले कुणाच्या पाठीशी उभे राहतात त्यावर बरीच गणितं देखील अवलंबून आहेत. भरत गोगावले यांनी महायुती धर्म पाळला तर तटकरेंना मोठा हातभार लागणार आहे. तर शेकापची मतं ही अनंत गीतेंसाठी फार महत्त्वाची ठरणार आहेत. त्यामुळे स्थानिक जातीय गणितं आणि प्रस्थापित नेते यावर निवडणुकीचा निकाल ठरणार आहे. अनंत गीतेंसाठी शेकाप फार महत्त्वाचा मानला जातोय, पण त्यांची मतं किती हा प्रश्न आहे. पण तुर्तास तरी महायुती म्हणून आणि तटकरेंचा रायगडवर असलेला प्रभाव पाहता sunil tatkare यांचं पारडं जड मानलं जात आहे. अजित पवार यांनी त्यांची उमेदवारी जाहीर केली आहे, पण अधिकृतपणे त्यांचं नाव कधी समोर येतं, ही लढत स्पष्टपणे कधी दिसते आणि त्याचा प्रभाव निवडणुकीत विशेषतः रायगडवर कसा दिसतो ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. इथली लढत मोदी विरुद्ध ठाकरे अशी न होता नक्कीच anant geete विरुद्ध sunil tatkare ही पारंपरिक लढत गेली 3 वेळा जी लढत झाली आहे तीच होणार आहे. यात आता कोण बाजी मारतं ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. याविषयी तुमची मतं सांगा. रायगडमध्ये कोण जिंकणार याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. lokmatचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर lokmatच्या फेसबुक पेजला सुद्धा लाईक करा, फॉलो करा.